धामणगाव रेल्वे तालुक्यातील भातकुली रेणुकापूर भातकुली ग्रामपंचायतमध्ये 15 वित्त आयोगाचा 2023 ते 24 जिल्हा परिषद शाळाकरिता 35,700 बिल काढण्याचा प्रकार माजी सरपंच मंगेश शंभरकर यांनी शाळेच्या गेटमध्ये भ्रष्टाचार झाल्याचा भोंगळ कारभार बाहेर काढला आहे. दिनांक 8 ऑक्टोबर 2024 ला धामणगाव रेल्वे पंचायत समितीमध्ये त्यांनी तक्रार केली. 35,700 रुपये बँक खात्यांमधून प्रवीण तलवारे यांनी काढण्याची नोंद असल्याचे माजी सरपंच त्यांनी सांगितले. ठेकेदार यांनी दोन वेळा 12,000 रुपये काढल्याचे, एक वेळा 11,000 रुपये काढण्याचे असे त्यांनी तक्रारमध्ये म्हटले आहे. शाळेच्या लोखंडी गेटचे जीर्ण अवस्थेत तीन फोटो हा सोनगाव खर्डा येथील लोकेशन दाखवत असल्याचे तक्रारीमध्ये म्हटले आहे. परंतु भातकुली जिल्हा परिषद शाळेच्या शिक्षकांकडून माहिती आहे की गेट हा 10 वर्षापासून चांगल्या अवस्थेत आहे, त्यामुळे गेट बदलण्याचा प्रश्न निर्माण होत नाही असे शिक्षकांनी सांगितले. खोटे लोकेशन व गेटचे फोटो जोडून ठेकेदारांनी बिल जोडून सचिव ठेकेदार यांना स्वतःच्या फायद्यासाठी गेटचे फोटो लोकेशन न लावता परस्पर बिल काढण्याची तक्रार माजी सरपंच यांनी केली. 15 वित्त आयोगांमधून येणाऱ्या साहित्य वाटप फिल्टर व वाटप चिल्लर यांचे सुद्धा 2 महिने अगोदर बिल काढण्याचे आरोप तक्रारीमध्ये केलेला आहे. हे साहित्य आणले नाही असे म्हटले आहे. 70,000 रुपये अशी तरतूद ग्रामपंचायतने केले असल्याचे म्हटले आहे. सरपंच व ठेकेदार यांच्यात भ्रष्टाचार केल्याबद्दल ठेकेदार व सरपंच यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करावे, ठेकेदाराचे लायसन रद्द करावे. सरपंच यांनी सरपंच पदाचा दुरुपयोग केल्यामुळे योग्य ते चौकशी करून सरपंच अपात्र करण्याची कालावधी करावी, फौजदारी गुन्हे दाखल करावे असे माजी सरपंच म्हणजे शंभरकर यांनी म्हटले आहे. Gajanan Phirke, the sting operation news, Dhamangaon railway.
The sting operation news, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.